बापा बापा बापा, वेळ तर लयच लावला तुम्ही. हा पूर्ण संध्याकाळीच करून टाकली याले. थोडंसं सकाळ वकाळ यायला पाहिजे होतं ना. हा एवढा अंधार नाही करायला पाहिजे होता.
अहो छायाचे बाबा थोडासा वेळच होऊन गेला. इनबाई एवढा आग्रह करे जेवणाले तर पाहुणचार केला, हे न ते भेटी गाठी, त्याच्यातच वेळ होऊन गेला पूर्ण. हा आणि मग बस स्टँडवर आलो आम्ही पाच साडेपाच वाजता, तर अर्धा एक घंटा बसच लेट आली. पाण्याच्या अटकली होती म्हणे, तर त्याच्यानं बसच नाही आली लय वेळपर्यंत, तर म्हणून एवढा वेळ झाला. नाही तर आम्ही तर लवकरच निघत होतो, चार एक वाजता निघालो असतो, काय सहा वाजेपर्यंत येऊन गेलो असतो आम्ही घरी. पण ते थोडासा वेळ होऊन गेला आता पाहुण्यापर्यंतमध्ये.
बरं जाऊ द्या, झाला तर झाला वेळ. आता छाया बी थकली असन, आरामाची आवश्यकता आहे तिने. पटापट बनवू काही खा प्याले आणि करू दे आराम तिले. जेवढा आराम करन तेवढ्या तिच्या तब्येतीसाठी चांगला आहे आणि तेवढंच तिच्या बाळासाठी चांगला आहे. तर कर बनवू बनव बरं पटापट स्वयंपाक बनव आणि करा जेवण.
जेवण तेव्हा आम्ही आत्ताच केलं, जमतेम पाहुणचार खाऊन आलो. आताच तर सध्या काही भूक नाही आहे, तर थोडं थोडं लागेल म्हणा भूक दहा वाजता, तर थोडं थोडा स्वयंपाक बनवून घेतो, थोडं थोडं खाऊन घेऊ. हा तुमच्या दोघांसाठी बनवतो लागेल तर स्वयंपाक.
बरं काय विचारान लेकाले, आता भूक नाही आहे म्हणता तुम्हा दोघीले, तर तुमच्यापुरतं बनवून घे एक एक पोळी आणि आमच्या आम्हा आमच्यासाठी बनवू मग स्वयंपाक दोघासाठी. आणि ह्या कुठे गेला ह्या दिनेश? हा दिनेश कुठे गेला?
डब्बा दिला ना बाबा आई, डब्बा दिला ना मामीजीनं, मामीजीनं डब्बा दिला ना बांधून, काय बनवा लागते स्वयंपाक, त्याच्यातच तर होते जेवण. अमाय बाई पाहून घे, काही गडबडीत माई लक्षात नाही राहिलं का इनबाईनं डब्बा दिला आहे बा म्हणून. डब्बा तर दिला आहे हो, डब्बा दिला आहे हिच्या सासूनं डब्बा दिला तुमच्या दोघा जणांचा चांगला अगळ पगळ डब्बा दिला आहे, तर डब्बाच खाऊन घे जा. स्वयंपाक काही करा नाही लागत मग आता. आणि छायाचे बाबा आता सातवा महिना करून घेऊ म्हणतो ना आपण. हा तर सातवा महिना करायचा आहे तर द्या बरं मग दोन एक हजार रुपये द्या, थोडंसं उद्या तिला साडी गिडी घ्यायला नेतो आणि बाकी काय आहे ते सामान सुमान बांगड्या हे न ते, हा जे काही सामान सुमान आहे ते घेऊन येतो म्हणतो. हा तर ते बरं उद्या सकाळी दोन हजार रुपये. उद्या तसाही बाजाराचाही दिवस आहे, बाजारही होते, मस्त एखादी साडी घेऊन घेतो, ती साडी घेऊन घेतो सातव्या महिन्यासाठी. आणि बाकी आहे मग बांगड्या सिंदूर हे न ते, हा सुहागांचं सामान हे सगळं घेऊन घेतो म्हणतो उद्या.
अं, बरं बरं ठीक आहे ना, घेऊन घेजो ना, घेऊन घेजो. आहे दोन हजार त्या कपाटातच आहे, कपाटात त्या अंदर खाण्यात पाहिजो, तिथं आहे तीन एक हजार रुपये आहे, त्याच्यातले घेऊन जाजो लेकाले कितीक लागतील कितीक नाही तर. हां आणि मी काय म्हणतो पाच एकशे रुपये जास्तीचे घेऊन जाजो आणि चांगली साडी घेऊन देजो मस्त एखादी हजार बाराशेपर्यंत.
नाही एवढी महाग काय घ्यावं लागते बाबा हजार बाराशेपर्यंत. हा तशी हिरवी साडी आपण नेहमी नेहमी थोडी घालतो कुठं, तर पाचशेपर्यंत घेऊन घेजो म्हणा आईले. हा चार पाचशेपर्यंत ते कसं आहे एक दिवस घाल नाही ना मग तशीच पडली राहते ते, म्हणून म्हणतो.
बरं पहा बा तुमच्या विचारानं तुम्हाला कसं पटते तसं. आता त्याच्यातलं काही आपल्याला एवढं समजत नाही, पहा आता तुम्हाला जसं वाटते तसं करा. पैसे आहे घेऊन जा जाऊ द्या आणि घेऊन घे जा काय काय घ्यायचं आहे ते.
आणि हवं छायाचे बाबा आपल्याला ते फुलं घ्यायला लागेल ना अजून. हा आता सातव्या महिन्यासाठी आता आपल्याला थोडंसं रूम सजवा लागन, डेकोरेशन आहे, हे आहे ते आहे, हा झेंडूचे फुलं आहे, हे आहे ते आहे, हे सगळं लागन आपल्याला. तर मग ते आहे का कोणी ओळखीचा तुमचा? हा असं तर त्याला सांगून द्या, त्याला म्हणा सातव्या महिन्याचं डेकोरेशन करायचं आहे म्हणा, तर थोडंसं करून देतो म्हणा बा घरी. हा एक रूम सजवून देतो म्हणा डेकोरेशनची.
आता ते डेकोरेशनवाला काय सांगा लागते सजो साजो करायले, आपल्यालाच तर करता येते ते. हा आपल्यालाच करता येते ते. झेंडूचे फुलं गिलं जे आहे ते हारं वारं, हा मोगऱ्याचे हारं गिरं हे सगळे आपला दिनेशच घेऊन येते. त्याचे मित्र गित्र राहते दुकानवाले आणि त्याचेच मित्र राहते पोट्टे वाटते, हे मिळून तर पूर्ण घर सजून देते. कायले डेकोरेशनमध्ये पैसा खर्च करायला लागते, फालतू हजार पंधराशे रुपये घेऊन घेते ते हा डेकोरेशनवाले. आणि त्याच्यापेक्षा चांगलं डेकोरेशन तर आपल्यालाच करता येते. ते काही टेन्शन नको घेऊ तू. ते बाहेर साडी गिडी काय आहे ते टिकल्या बांगड्या हे सगळं घेऊन ये तू. हा आणि बाकी जे आहे आपलं इथं डेकोरेशन ते मी आहे, दिनेश आहे आणि त्याचे मित्र आहे, आम्ही करून घेतो ते.
अं, बरं ठीक आहे मग तसं करजा. हा ते डेकोरेशन डेकोरेशनचं ते सगळं फुलं गिलाचं तुम्ही पाहिजा, बाकी या साड्या गिड्या घ्यायला उद्या सकाळी जातो मी.
बरं बरं ठीक आहे, करता विचारानं. चाल मग वाढ बरं, डब्बा आणला म्हणतो कर, भाज्या गिज्या गरम कर आणि दे बरं. अं, भूक लागून गेली आज, एक तास दिवसभर डवरा होता वावरात तर भूक लागून गेल्यासारखी होऊन गेली. जेवतो आणि झोपतो लेकाले आता मस्त, थकलो आज दिवसभर.
चला बाबा मी करून देतो गरम तुम्हाला, मी वाढून देतो ताट.
अं, कर ना बाई आराम कर ना तू. अं, वाढते ना तू आई ताट. हा तू कर आराम.
नाही तेवढ्या कामाला काय होते बाबा, काही नाही होत, करतो ना मी, वाढून देतो ताट तुम्हाला. बसा तुम्ही हात पाय धुवून.
बरं वाढले काले वाढ.
अं, बोला, अं, कशी साडी दाखवू काकू? हां, कशामधून दाखवू? पैठणी दाखवू, नागपुरी दाखवू, हां कशामधून दाखवू का सिंपल दाखवू? कशामधून पाहिजे साडी?
अं, सिंपलच साडी दाखव दादा. हा जास्त काही हे पैठणी पैठणी नको दाखवू, सिंपलच दाखव एकदम मस्त.
बरं, अं, कितीपर्यंत चालते ताई? हां, आपल्या इथं आता म्हणजे अं, की की कोणत्या रेंजमध्ये दाखवू? हजारपर्यंत, बाराशे, तेराशे क सतराशे, अठराशे, हां कोणत्या रेंजमध्ये दाखवू साडी? आपल्याजवळ साड्याच साड्या आहे, अलग अलग व्हेरायटीच्या आणि अलग अलग किमतीच्या.
जास्त काही महाग दाखवू नको दादा, फक्त चारशे पाचशे पर्यंत दाखव, चारशे साडेचारशे पर्यंत. हा साधी सुधीच पाहिजे. अं, दाखव साधी सुधी. आणि हिरव्या कलरची पाहिजे आपल्याला ते सातव्या महिन्यासाठी, तर हिरव्या कलरचीच साडी पाहिजे होती. तर हिरव्या कलरमधून चारशे साडेचारशे पाचशेपर्यंत दाखव एखादी चांगली साडी.
बरं बरं ठीक आहे ताई. अं, चारशे पाचशेपर्यंत हिरव्या साड्यामध्ये साड्या दाखवतो तुम्हाला. पहा ताई, एक हे आहे हिरव्या कलरची साडी, हे छान आहे, एकदम सिंपल आहे, हलकी आहे, अंगावर शोभून दिसते अशी आहे. हा अंगावर भारी नाही वाटत, एकदम मस्त चिपकून राहते आणि व्यवस्थित साडी आहे आणि जास्त रेंजची नाही, आपल्याच रेंजची आहे, चारशे साडेचारशेपर्यंत येते.
अं, दाखवा ना अजून दादा, अजून दाखवा ना दुसऱ्या चांगल्या आल्या.
बरं बरं, हे आहे अजून ताई, मस्त छान बॉर्डर आहे. हा आणि साडी मस्त हलकी आहे, मस्त बॉर्डर आहे साडीची. हे साडी पाहत हे चांगली वाटते, ते शोभून दिसते तुमच्यावर.
बॉर्डर गिडर तर चांगली वाटून राहिली हो छाया. हा साडी मस्त वाटून राहिली तशी तर. बॉर्डर पाय बरं किती मस्त मोठी बॉर्डर आहे. हा अशा मोठ्या बॉर्डरच्याच साड्या चांगल्या वाटते, मस्त शोभून दिसते अंगावर. हा बॉर्डर गिडर मस्त वाटून राहिली, पाय जर पसंत येईन तुले तर. चांगली तर वाटून राहिली आहे साडी. पाहू ना, हे साईडनं ठेवून देऊ आणि अजून काढायला लावतो त्याला एक दोन साड्या चांगल्या.
अं, दादा फोन घे. तू का नाही एकच अशी साडी दाखव मस्त का पसंतच आली पाहिजे. फालतू कसं आहे, जास्त साड्या दाखवशील तर आम्ही कन्फ्युज होऊन जाईल. त्याच्यापेक्षा एकच साडी दाखव मस्त, पसंत आली पाहिजे आणि व्यवस्थित राहिली पाहिजे. दाखव एखादी मस्त साडी.
आता मस्तच तर आहे ताई, ह्याही साड्या चांगल्याच आहे. हा दोन्ही साड्या एकदम भारी आहे आणि आजकाल ह्याच साड्या आता चालू आहे जास्त. बाया गिया तर ह्याच साड्या पसंत करते. हा चांगल्याच आहे म्हणा, तरी दाखवून देतो थांबा, एखादी चांगली साडी दाखवतो तुम्हाला. हे वाली साडी पाहून घ्या ताई. हे साडी तर एकच नंबर साडी आहे, मस्त कलरही छान आहे. हा मस्त बॉर्डरही मस्त, प्रिंटही मस्त आहे त्याच्यावर व्यवस्थित, आणि तुमच्याच प्राईजमध्ये आहे.
वाव, किती मस्त साडी दिसून राहिली हो छाया. पाय बरं, हा पाय ना, मस्त साडी आहे ना हे. हो आई, साडी गिडी तर चांगली दिसून राहिली आहे. हा साडी गिडी तर मस्तच आहे. अं, कितीची आहे दादा ही साडी?
अं, ह्या जेवढ्याही साड्या दाखवल्या ताई तुम्हाला सगळ्या साड्या पाचशे रुपयाच्या आहे. हा पाचशेला साडी पडते ते. अं, किंमत आहे त्याच्यावर हजार रुपये आणि आपल्या दुकानात पन्नास टक्के डिस्काउंट आहे. हा फ्लॅट पन्नास टक्के डिस्काउंट आहे, तर हजार रुपयाची साडी तुम्हाला पाचशे रुपयाला पडते ते.
काही कमी करणार आहे दादा? हा काही कमी करणार पन्नास शंभर रुपये? हा जेवढे सांग सांगितले तोंडानं तेवढेच पैसे घेता काय? हा कमी कर थोडासा त्याच्यात.
काकू पाहून घ्या, म्या तुम्हाला आता पहिलेच सांगितलं होतं. हा आपल्या दुकानात भाव होत नाही. हा पन्नास टक्के डिस्काउंट आहे सरका, हजार रुपयाच्या हजार रुपयाची साडी आहे ते सारखी तुम्हाला पाचशे रुपयात पडते. हा आणि आपल्या इथं भाव होत नाही आणि चिल्लर माल आहे नाही आपल्या इथचा. हा माल असा आहे का तुम्ही तर तुम्हाला तर माहीतच आहे, आता एक दोन साड्या तर नेल्याच आहे तुम्ही इथून. हा कसा राहते आपल्या इथचा माल? हा एकदम क्वालिटी सगळं राहते ना, कलर जात ना काही होत ना काही. बाकीच्या याच्या इच्छा सारखं थोडी आहे का क्वालिटी बेकार राहते म्हणून.
ते तर आहे म्हणा, तुमच्या इथूनच नेत असतो मी साड्या, तरी काही थोडेसे कमी केले असते तर होऊन गेलं असतं म्हणतो.
नाही बा काकू, आता इथं कसं आहे काहीच कमी नाही होत. नाही कमी झाले असते तर मला काय कमी करायले. हां पण इथं पन्नास टक्के डिस्काउंट आहे, त्याच्यावर तर काहीच नाही होत. पहा मग तुमची इच्छा.
हं, कसं करतो मग छाया? हा कसं करतो, घेऊन घेता काय? घेऊन घे, नाही घेऊन घे, चांगली साडी आहे. पाचशे रुपयात काही महाग नाही होऊन राहिली. आमच्या इकडे तर ह्याच साड्या सहाशे ना सातशे रुपयात देते सेम अशाच. घेऊन घे. बरं कर का, पॅक कर बरं साडी.
बरं चला काकू, काउंटरवर चला तुम्ही, आणतो मी साडी पॅक करून.
अं, छाया आता साडीचं झालं आपलं. आता फुलं गेलं तर दिनेश ना ताय ताय बाबा सांगतो म्हणते. मग आता चला पण आता काय ते बांगड्या, सिंदूर, हे न ते मेकअपचं सामान, हा हे सगळं सामान सुमान घेऊन घेऊ जनरल स्टोअरमधून. ते घे काय केलं का मग सारखं घराकडे जाऊ थोडासा भाजीपाला घेऊन. अं, हो चल, चाललो जाऊ जनरल स्टोअरमध्ये जाऊन तिथंच घेऊन घेऊ. तर अं, सांगा मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मराठी धमाल कॉमेडी या नवीन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचा सपोर्ट दाखवा. भेटू उद्या नवीन भागात.